अय राजा, मी काय म्हणतो, आज खाली जायचं नाही आपल्याला. हा बरं का? <laughs> खाली जायचं नाही आज. हा, नाटकं नाही करायचे. ते रुसून बसणं, पाय असे करून बसणं. बब्या, <laughs> खाली घेऊन जात नाही मी तुला आज. <laughs> कसलं कळतंय बघ ना त्याला. पण मी म्हणतो तू तुझ्या आईसोबत जा. Babdya, आईसोबत जा तुझ्या. जा जा ते सोबत जा, पळ आईसोबत जा. बबी जातो का आईजवळ? आईसोबत जातो नाही. फिरायचं म्हणलं की बाबा आहे ना? होय रे, बरोबर ना Babdya? <laughs> फिरायला बाबा. काय नाटकं करतन काय, लय हुशार आहे रे पोरग. Babdya, कसा रे बाबा तू, कसा मांजर कसं म्हणावं तुला तेच कळत नाही. फक्त हे शेपटी डुलती ना म्हणून मांजर म्हणावं लागतं बघ Babdya मला हे तुला, हे फक्त शेपटीमुळं. तू मांजर नाही ना बाब्या? हां हां, मांजर नाही, पोरग आहे ना तू बारकं माझं. बरोबर बरोबर. आली आली सजनी आली तुझी. बसा बसा तुम्ही इथं बसा. नाही तिला नाही, तिला बसायचं नाही बाबा. बरं आज खाली जायचं कॅन्सल करू आजच्या दिवस. बबडी खाली जायचं कॅन्सल करू म्हणा. <laughs> काय करायचं, तुला जायचं असेल तुझ्या आईसोबत जा. Babdya, हे हिरो, जा तुझ्या आईसोबत जा. मी काय रिकामा नाही तुम्हाला चकरा मारायला. ऐकायचं आईचं, गोड बोलायचं तिला. हां बरोबर ना बाब्या? हो रे. काय येंग. मला यांना चिडवायला लय भारी वाटते. माझ्यासोबत यायचं नाही तू बाब्या. Babdya, माझ्यासोबत यायचं नाही तू, अजिबात यायचं नाही माझ्यासोबत बाब्या. मग चल तिकडं घरात चल, उठ. हे उठ रे. नाही जायचं आपल्याला फिरायला, फिरायला नाही जायचं बाळा. बबी खाली नाही जायचं आपल्याला आज. कुठाने केले असतील ना दिवसभर आज? ए ब्राऊने थांब, त्याला कोड नको करू. कुठाने केले असतील ना? बघा आता झोपेचे नाटकं बघा. फक्त आता तुम्हाला 2 मिनिटात दाखवतो कसा झोपतोय तो. झोप आली असेल त्याला, त्याचं काय बोलायला गेलो ना बरोबर बरोबर झोप येते त्याला. ऐकून घ्यायचं नसताना.
मी फक्त शंभूला आणि ब्राउनीला घेऊन जाणार खाली, संपला विषय. आज तुला बी घेऊन जात नाही बाब्या. ऐ बबडी, तुला बी घेऊन जात नाही आज आणि शंभूला घेऊन जात नाही आज. नाही नाही, बघू ना कशी नेते ती. बबड्या, आज मी ब्राउनीला घेऊन जाणार एकटीला, बरं का? माझ्या पोरीला घेऊन जाणार मी आता आज. ए, तुला पण नाही नेणार आज मी. हां, ते नाटक बारीक तोंड करायचं नाही माझ्या पुढं. काय होतंय? झोप आलती ना तुला आत्ता? हो रे बाबड्या, झोप आलती ना? हो रे, आलती ना झोप? रुसलं. बरं, बस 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 बाबा, रुसू नको गाड्या तू. इथं बस, इथं पाटील या, इथं इथं या. तुम्हाला मी गादी करून देतो व्यवस्थित. या, चला या या इथं, चला या या, चला चला वरती या. हां, वरती बसा. हां, बसा बसा बसा, चला बसा बसा इथं. झोपा झोपा अशी. हां, झोपा ना. लपलं बघ बाबड्या, लपतोय का तू? अरे बरं लप, मी नाही बघाय ना. झोपायचं असलं झोपा, बरंच होईल मला तर.